Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ज्वेलरी हा स्त्रियांच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. सोन्याच्या ज्वेलरीची श्रीमंती तर प्रत्येकीलाच हवी असते, पण सध्या आर्टिफिशियल ज्वेलरीचाही ट्रेंड खूप जास्त वाढलेला आहे आणि सध्या चांदीची ज्वेलरी घालण्याची फॅशन जबरदस्त सुरू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या ज्वेलरीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या चांदीचे मंगळसूत्र घालण्याची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. पारंपरिक साड्यांवर छानसे पारंपरिक सोन्याचे दागिने घातल्यावर लुक खूप जास्त खुलून येतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे काही डिझायनर पार्टीवेअर साड्या असतात, अशा साड्यांवर असे चांदीचे मंगळसूत्र घातले तर लुक खूप जास्त एनहान्स होतो. मॉडर्न, स्टायलिश आणि क्लासी लुकसाठी असे मंगळसूत्र सर्रास वापरले जात आहेत. वेगवेगळ्या फॅन्सी पेंडंटसह हे मंगळसूत्र कस्टमाइजही करून घेता येतात. अनेकांना वाटतं की चांदीचे मंगळसूत्र हे काळे पडतात, पण तुम्ही हॉलमार्क प्युअर चांदीमध्ये असे मंगळसूत्र बनवून घेतला तर तुमचे चांदीचे दागिने अजिबात काळे पडणार नाहीत. सध्या चांदीच्या मंगळसूत्राप्रमाणे चांदीच्या इयरिंग्स घालण्याची ही फॅशन खूपच ट्रेंडिंग आहे. ड्रेसवर, साडीवर अशा इयरिंग्स घालून स्मार्ट आणि डिसेंट लुक मिळवू शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये सध्या चांदीच्या इयरिंग्स अवेलेबल आहेत. वेस्टर्न आउटफिटवर तर अशा चांदीच्या इयरिंग्स घालण्याची फॅशन खूपच सुरू आहे. खूपच एलिगंट आणि ग्रेसफुल दिसतात. चांदीच्या इयरिंग्सप्रमाणेच सध्या चांदीच्या बांगड्या घालण्याची ही फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. वेगवेगळ्या कटवर्कमध्ये, कडा पॅटर्नमध्ये, मल्टी कलर स्टोन वर्कमध्ये या बँगल्स डिझाईन केल्या असल्याने अशा बँगल्स हाताची शोभा खूप वाढवतात आणि क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. डेली यूजसाठी, कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज आणि पॅटर्नमध्ये या बँगल्स पाहायला मिळतील. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा लुक ट्राय करायचे असेल तर अशा चांदीच्या बँगल्सचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्कीच असायला हवे. जर तुम्हाला ड्रेस घालायला आवडत असेल, वेस्टर्न कपडे घालायला आवडत असतील आणि तुम्ही कॉलेज गोईंग गर्ल असाल तर तुम्ही असे चांदीचे ब्रेसलेट आणि चांदीची चेन देखील ट्राय करू शकता. खूपच प्रेटी लुक मिळेल. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि शेअर करा.